अनेक संकट आली महाराष्ट्रावर, त्याच्यातलं सगळ्यात मोठं संकट होतं अफजल खान नावाचं. हा नर राक्षस महाराष्ट्रामध्ये ज्या वेळेला आला ना बाबा, लाखोंची फौज घेऊन आला होता. शिवाजी राजांना मारण्याचा विडा त्यानं उचलला होता आणि महाराष्ट्रामध्ये लाखोंची फौज घेऊन आला. पहिला घाव त्यानं आई जगदंबेवर घातला. आई जगदंबेची मूर्ती भंग केली महाराज त्यानं. गाई ब्राह्मणाची हत्या करू लागला, आया बहिणीची अब्रू भर रस्त्यात लुटू लागला. आता मात्र महाराजांची तळपायाच्या मस्तकात गेली. बास, आता अफजल खानाला सोडायचं नाही. अफजल खान महाराष्ट्रात आलाय खरा, पण याला महाराष्ट्राच्या बाहेर आता जाऊ द्यायचं नाही. शिवाजी महाराजांनी भेटीचं पत्र अफजल खानाला पाठवलं. अफजल खानाने ते पत्र वाचलं आणि महाराजांच्या भेटीकरता तो तयार झाला. ऐका बरं का, लक्ष देऊन. शिवाजी महाराजांना माहित नव्हतं, माहित होतं महाराज की अफजल खानाला समोरासमोर जाऊन मारणं शक्य नाही. का? लाखोंची फौज कुठं आणि मुठभर मावळे कुठं. मुठभर मावळे घेऊन जर महाराज लढायला गेले असते तर अफजल खानाची फौज भारी पडली असते. मग महाराजांनी विचार केला, याला शक्तीनं नाही, याला युक्तीनं मारायचं. म्हणून महाराजांनी एकट्याला बाजूला काढलं. एकट्याला सय्यद बंडाला घेऊन अफजल खान प्रतापगडाच्या पायथ्याला आला आणि महाराजांनी जीवा महाला नावाचा मावळा आपल्या सोबत घेतला आणि प्रतापगडाच्या पायथ्याला अफजल खानाच्या भेटी करता आले. प्रतापगडच्या पायथ्याशी खान प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करामतीची,
शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची,
त्यास नाही जाणीव शक्तीची,
त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची.
करील काय कल्पना युक्तीची हजी, करील काय कल्पना युक्तीची हजी,
करील काय कल्पना युक्तीची रजिराज, करील काय कल्पना युक्तीची रजिराजी.
महाराज शिवाजी राजांनी अफजल खानाच्या भेटी करता एक सुंदर शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला,
भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला,
नक्षीदार शामियानाला,
नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला.
आणि अशा या शामियान्यात खान डौलत डुलत
खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला,
सय्यद बंडा त्याच्या संगतीला,
बंडा त्याच्या संगतीला,
शिवबाच्या संगती महाला,
शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला.
या वेळेला आमच्या राजांच्या सोबत कोण होतं म्हणाल बाबा? सावलीप्रमाणे महाराजांच्या सोबत राहणारा, विजेच्या चपळाईनं शत्रूवर वार करणारा, शिवाजी राजांकरता आपला प्राण ओवाळून टाकणारा जीवा महाला नावाचा मावळा माझ्या राजांच्या सोबत होता. म्हणतात ना बाबा, होता जीवा म्हणून वाचला शिवा. शिवबाच्या संगती महाला,
शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला.
राजाला पाहून, शिवाजी राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. खानाला वाटत होतं कधी एकदा शिवाजीला मारेन. समोर शिवाजी राजा आहेत, कधी एकदा शिवबाला मारून हा निरोप आपल्या मालकिनीला कळवेन असं अफजल खानाला वाटत होतं. पण अफजल खानाला माहित नाही माझा राजा पूर्व तयारीनं आला होता. राजाला माहित होतं खान धोकेबाज आहे, खान दगाबाज आहे, कधी दगा करेल माहित नाही. म्हणून महाराजांनी पूर्व तयारी करून महाराज आले होते. अफजल खान राजांकडे पाहत होता आणि अफजल खान महाराजांकडे पाहून हसू लागला. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गहिरी दिरा. अरे आमचा राजा पण काही कच्च्या गुरुचा चेला नव्हता बाबा. राजा थोर बात त्याची न्यारी, राजा थोर बात त्याची न्यारी, चालची त्याची सावध भारी. एक एक पाऊल महाराज अफजल खानाच्या दिशेनं टाकत होते. महाराजांची नजर अफजल खानावर होती. एखादा शिकारी शिकार करायला निघाला की त्याची नजर जशी शिकारावर असते तशी महाराजांची नजर एकटक अफजल खानावर होते. महाराज अफजल खानाच्या जवळ आले. अफजल खानाने असे हात पसरले होते. महाराजांनी अफजल खानाला मिठी मारली आणि अफजल खानाने दगा केला. खान दाभिमान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, खर खर आवाज झाला,
झाला, खळखळ आवाज झाला.
चिलखत होत अंगाला,
चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला.
खानाचा वार फुका गेला. खान येडवडला, या अल्लाह, ये शिवा मरता क्यों नहीं, क्या हुआ? पण एवढ्यात महाराजांना धोक्याची जाणीव झाली. राजांच्या लक्षात आलं खानाने दगा केलाय आणि राजानं ठरवलं, बास, धोकेबाजाला धोक्यानच मारायचं, दगाबाजाला दग्यानच संपवायचं. म्हणून महाराजांनी काय केलं बाबा, पोटामध्ये बिचवा ढकलला, वाघ नख्याचा मारा केला, टरा टरा फाडलं पोटाला, तडा गेला खानाचा कोतळा बाहेर आला, जी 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 बाहेर
आला, जी जी बाहेर आला, जी जी.
वाघ नख्या पोटात घातल्या गेल्या, खानाचा कोतळा बाहेर आला, रक्ताच्या थारोळ्यात खान पडला आणि खानाने हंबरडा फोडला. या अल्लाह, काफिर ने दगा किया, बचाओ बचाओ. खानाचा आवाज सय्यद बंडाच्या कानावर पडला. सय्यद बंडाच्या लक्षात आलं की खान साहब खतरे में है. हातामध्ये शस्त्र घेतलं आणि शिवाजी राजांना मारण्याकरता सय्यद बंडा धावून आला. आपल्या हातातली समशेर उचलली गेली, महाराजांवर वार करणार. एवढ्यात आमच्या जीवा महालाने पाहिलं, विजेच्या चपळाईनं उड्डाण केलं आणि सय्यद बंडाचा हात वरच्या वर उडवला. सय्यद बंडाचा हात तुटला गेला आणि तुटलेला हात महाराजांच्या डोक्यावर येऊन लागला. तलवारीचा घाव जिरेटोपावर झाला आणि डोक्याला जखम झाली. बाबा कल्पना करा, सय्यद बंडाचा तुटलेला हात महाराजांच्या डोक्याला लागला तर डोक्याला जखम झाली. तो हात जर न तुटता तसाच वार झाला असता तर हे स्वराज्य कधीच घडलं नसतं बाबा. जीवा महालांचे उपकार आहेत. जीवा महालांनी सय्यद बंडाचा हात उडवला आणि महाराजांचं रक्षण केलं. खान आपला कोतळा हातामध्ये पकडतोय आणि जीव वाचवण्याकरता धावत बाहेर आला. एका पालखीमध्ये बसला. काही भोप्यांनी पालखी उचलली आणि खान साहेबाला वाचवण्यासाठी धावू लागले. आमच्या संभाजी कावजीनं पाहिलं, खान धावतोय, हातामध्ये तलवार घेतली, आई जगदंबेचं स्मरण केलं. ज्या भोप्यांनी पालखी उचलली होती त्यांचे पाय तोडले, खानाला पालखीच्या बाहेर खेचलं, खानाच्या डोक्याच्या केसाला पकडलं गेलं आणि खानाचं शिर धडाच्या वेगळं क्षणात रक्ताच्या थारोळ्यात खान पडला. या मातीला, या महाराष्ट्राला या खानाच्या अत्याचारापासून मुक्त केलं गेलं. एकच बातमी कळाली, खान मेला, खान पडला, खान खलास झाला. हे कळाल्यानंतर सगळ्या मावळ्याने एकच गर्जना केली, हर हर प्रतापगडचे युद्ध झाले. प्रतापगडचे युद्ध झाले, हे प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पाप सारे गेले, पावन केला कृष्णेचा घाट,
पावन केला कृष्णेचा घाट, पावन केला कृष्णेचा घाट.
लावणी गुलामीची हो वाट,
लावणी गुलामीची हो वाट, लावणी गुलामीची हो वाट.
मराठेशाहीचा मांडला थाट, जी जी मराठेशाहीचा
मांडला थाट, जी रे, मराठेशाहीचा मांडला थाट, जी रे, जी रे.
स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले तयार मावळे,
मावळे झाले तयार.
हर हर महादेव झाली गर्जना,
जय राम
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, हर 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 हर. जरा.